Brought to you by Tecno Camon 30 series.
नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. खरं तर आपल्या थंबनेलवरनं तुम्हाला हा विषय लक्षात आला असेलच. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये या पक्षामध्ये सध्या आता नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे. कालच त्यांच्या पक्षातले एक युवा नेते, त्यांच्या राष्ट्रीय स्तरावर त्यांचं युवकांचं नेतृत्व करणारे नेते धीरज शर्मा यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता आणखी ही खतखत बाहेर येते. काल ज्या अजित पवारांच्या बैठकीमध्ये उपस्थित होत्या त्या sonia doohan यांनी आता सुप्रिया सुळेंविरोधातली त्यांची नाराजी उघडपणे थेटपणे व्यक्त केलेली आहे. खूप तीव्र शब्दामध्ये स्फोटक अशी प्रतिक्रिया sonia doohan यांनी दिलेली आहे आणि आता त्यामुळे हाच प्रश्न उपस्थित होतो की खरं तर जे काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चाललेलं आहे, अजित पवार ज्या प्रकारे पक्षातून बाजूला झालेले आहेत, मोठा गट शरद पवार यांच्यापासून लांब गेलेला आहे, या सगळ्याच्या मागे सुप्रिया सुळे आहेत का आणि एकूणच जे काही नाराजी नाट्य घडतंय तर त्याचं नेमकं काय कारण आहे, नेमकं काय घडतंय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये, नेमकी कारणं काय आहेत या नाराजीची, हेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या लाईव्हच्या माध्यमातून या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. माझ्यासोबत अभिजित सर देखील जोडले गेलेले आहेत. थेट अभिजित सर तुमच्याचकडे येते. sonia doohan यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकूयातच, मात्र काही वेळापूर्वीच तुम्ही sonia doohan यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी या सगळ्या गोष्टी अगदी सविस्तरपणे मांडलेल्या आहेत, त्यांची नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. खरंच नेमकं काय चाललेलं आहे, sonia doohan यांची नाराजी नेमकं काय दर्शवते, नेमकं काय सुरू आहे शरद पवारांच्या पक्षामध्ये?
आहे की ज्या पद्धतीनं राष्ट्रीय पातळीवरती काही नेते काम करत होते आणि जे युवकांचे विद्यार्थी चळवळीमध्ये काम करणारे नेते होते, त्यामध्ये धीरज शर्मा असतील, sonia doohan असतील, हे महत्वाचे चेहरे होते.
हम्म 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 हम्म
2019ला जेव्हा आमदार इथून आमदारांनी पलायन केलं आणि काही आमदार राष्ट्रवादीचे गायब झाले अचानकपणे, तर त्यांना परत आणण्यात सुद्धा या तरुणांचा खूप मोठा सहभाग होता त्यावेळेला आणि त्याची कल्पना वारंवार त्याचं ॲप्रिसिएशन राष्ट्रवादीच्या नेतृत्वानं सुद्धा केलेलं आहे.
हम्म हम्म हो
मात्र जेव्हा पक्ष फुटला त्याही वेळेला ही सगळी तरुण मंडळी जी आहे ती अजित पवारांसोबत न जाता ॲक्च्युली ती शरद पवारांसोबत थांबलेली आहे आणि त्यांचा या सगळ्या संघर्षादरम्यान त्यांची मोठी मदत सुद्धा झालेली आहे.
हो हम्म हम्म
आता गंमत अशी आहे की राष्ट्रवादी किंवा कुठलाही एखादा पक्ष जेव्हा त्या पक्षामध्ये नेतृत्व अशा पद्धतीच्या घटना किंवा एक क्लटरिंग चालू असतं त्यावेळेला निश्चितपणे एकमेकांबद्दलच्या विश्वासाचा प्रश्न निर्माण होतो. आणि मला असं वाटतं की हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो प्रश्न पक्षांतर्गत एका प्रकारच्या वादावादीमुळे किंवा इगो क्लॅशेसमुळे निर्माण झालेला आहे. कारण की sonia doohan यांनी सुप्रिया सुळेंवर जे आरोप केलेले आहेत ते व्यक्तिगत स्वरूपाचे आहेत. ते म्हणतात की सुप्रिया सुळे यांनी नीटशी वागणूक दिली नाही. सुप्रिया सुळे यांनी पक्षांतर्गत जे त्यांचे अधिकार होते त्यामध्ये हस्तक्षेप करून महाराष्ट्रामध्ये काही नियुक्त्या असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्या केल्यानंतर त्यांनी त्यांना योग्य वागणूक दिली नाही किंवा अपमानास्पद वागणूक दिली, अशा पद्धतीच्या या तक्रारी आहेत. आणि त्यांचं असं म्हणणं आहे sonia doohan यांचं की शरद पवार यांच्याबद्दल आमचा काहीच एका प्रकारची तक्रार नाहीये, कारण शरद पवार साहेबांनी वेळोवेळी आमची जी काही मतं आहेत ती ऐकून घेतली, त्याबद्दल त्यांनी शंका निरसन करण्याचा प्रयत्न केला. मात्र सुप्रिया सुळे ज्या पद्धतीने त्या फ्युचर आहेत पार्टीच्या, ज्या पद्धतीने त्यांनी लीड करायला पाहिजे, लोकांची मतं ऐकून घेतली पाहिजे किंवा योग्य सन्मान दिला पाहिजे किंवा योग्य संधी दिली पाहिजे, ती संधी त्यांच्या नेतृत्वामध्ये पक्षामध्ये मिळत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि अर्थात आपल्याला कल्पना आहे की पक्षफुटीच्या आधीच सुप्रिया सुळे यांची वर्किंग प्रेसिडेंट म्हणून नियुक्ती झालेली होती. काही घटना किंवा काही गोष्टी त्यांनी इतक्या गंभीर आणि इतक्या टोकाच्या सांगितलेल्या आहेत व्यक्तिगत चर्चेमध्ये की त्याबद्दल आपण पुष्टी केलेली नाहीये किंवा त्याबद्दल आपण आपल्याला दुसरी बाजू माहित नाही, त्यामुळे आपण त्या गोष्टींचा उल्लेख इथं करू शकत नाहीये. पण निश्चितपणे sonia doohan असतील किंवा धीरज शर्मा असतील हे दुखावलेले आहेत. आता अर्थात जर त्यांचा राजकीय स्वार्थ असता तर त्यांनी 4 जून नंतर परिस्थिती पाहून मग पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असता.
हो.
मात्र 4 जूनचा रिझल्ट काय असेल याची कल्पना न करता किंवा त्यामध्ये इंडिया आघाडीला यश मिळालं तर आपल्याला चांगली संधी मिळू शकते याचीही पर्वा न करता या तरुणांनी पक्ष सोडणं मला असं वाटतं हे धक्कादायक आहे.
हं.
आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या नेतृत्वानं सुप्रिया सुळे असतील किंवा शरद पवार असतील त्यांनी एक संवादाची दारं जी आहेत ती संवादाची दारं जशी शरद पवारांनी ओपन ठेवलेली असतात कायमस्वरूपी, तशा पद्धतीने या तरुणांशी संवाद साधायला हवा होता.
हं.
शरद पवारांनी तो संवाद साधलेला होता, मात्र सुप्रिया सुळे यांच्याशी त्यांचा सुसंवाद घडत नव्हता असं त्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे.
हं, हं.
आता त्यांनी काही 2-3 इन्सिडेंट सांगितले, ज्या इन्सिडेंट्सवरून सुप्रिया सुळे त्यांच्यावरती 2-2.5 वर्षांपूर्वी नाराज झाले होत्या.
हं.
कुठल्या तरी पुण्याच्या विद्यार्थी चळवळीतल्या एका तरुण युवतीची नेमणूक केलेली होती आणि ती सुद्धा राज्यातल्या पक्षातल्या नेत्यांच्या सांगण्यावरून केली होती.
हं. हं.
मात्र ती नेमणूक केल्यानंतर सुप्रिया सुळे अत्यंत नाराज झाल्या.
हं.
त्यांना त्या व्यक्तीबद्दल किंवा त्या तरुणीबद्दल खूप आक्षेप होते आणि मग अशा पद्धतीनं त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी भाषेचा स्तर सांभाळला नाही, अशा पद्धतीचे आरोप sonia doohan यांनी केलेला आहे. अर्थात सुप्रिया सुळे यांचं यावरचं काय म्हणणं आहे ते आपल्यासोबत नाहीये, आपल्या जवळ नाहीये, कारण त्या सध्या महाराष्ट्रात नाहीयेत. मात्र गंमत अशी आहे की या सगळ्यानंतर जेव्हा तरुणांना उभं करण्याचा प्रश्न येईल किंवा तरुणांसोबत उभं राहण्याचा प्रश्न येईल त्यावेळेला sonia doohan किंवा धीरज शर्मा यांचं जाणं राष्ट्रीय पातळीवरती, ज्या वेळेला पक्षाला तरुणांची गरज आहे, अर्थात ते महाराष्ट्रातले तरुण नाहीयेत, ते दिल्लीमध्ये हरियाणामध्ये काम करणारे लोक आहेत, मात्र तरी सुद्धा तिथं सुद्धा अशा पद्धतीच्या तरुणांची गरज लागते याची जाणीव मला असं वाटतं आणि त्याचं महत्व शरद पवार यांना माहिती आहे.
हं.
त्यामुळे त्यांनी आतापर्यंत पक्षामध्ये अशा पद्धतीने ही सगळी फळी बांधून ठेवलेली आहे. मात्र आता अचानकपणे काही अशा गोष्टी घडलेल्या दिसत आहेत की ज्यामध्ये आता परत युटर्न घेतला जाऊ शकत नाही. म्हणजे इतक्या टोकाचे आरोप केल्यानंतर आता एकत्रित काम करणं हे निश्चितपणे अवघड आहे.
हो.
सुप्रिया सुळे तर आपण कल्पना करू शकतो की या आरोपांनंतर त्या निश्चितपणे संतापल्या असतील आणि त्या निश्चितपणे ज्याला माध्यमांसमोर येतील त्याला त्या आरोपांवरती त्या बोलतील. मात्र ज्या पद्धतीनं ही सगळी मंडळी सुद्धा आता इतक्या टोकाचे गंभीर आरोप केल्यानंतर ती या पक्षामध्ये काम करण्यास तयार नाहीये. sonia doohan यांनी तर असं म्हटलं की मी काल गेले होते अजित पवारांसोबत, मात्र अजित पवारांचा पक्ष जॉईन करण्याचा माझा कुठलाही हेतू नाही. मी त्यांना कमीत कमी 4 ते 5 वेळा विचारलं की मग तुम्ही कशासाठी पक्ष सोडता, तर ते म्हणाले की मला आता या क्षणाला जर मला काय करायचं असेल तर मला शांत राहायचं आहे, मला खूप मानसिक त्रास झालेला आहे आणि या मानसिक त्रासातून मला पहिल्यांदा बाहेर यायचं आहे आणि त्यानंतर मी माझ्या राजकीय भवितव्याबद्दलचा विचार करेन.
हो.
निश्चितपणे मी विधानसभा लढवण्याचा विचार करते आहे, राष्ट्रवादीच्याच तिकिटावरती लढायचा माझा विचार होता, मात्र आता मला माहित नाही की मी पुढे काय करेन, राजकीय फ्युचर माझं काय असणार आहे याबद्दल त्या साशंक होत्या. त्यामुळं sonia doohan यांचं जाणं असेल, धीरज शर्मा यांनी पक्ष सोडणं असेल, ते राज्यातले नसतील, त्यामुळं कदाचित इथल्या राज्यातल्या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना ते तितकंसं फार महत्वाचं किंवा तितकंसं जवळचं वाटणार नाही. मात्र निश्चितपणे दिल्ली असेल, हरियाणा असेल, बाकीच्या भागांमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंडिया आघाडीची जी युथ कोऑर्डिनेशन कमिटी होती त्याचे धीरज शर्मा हे अध्यक्ष होते आणि अध्यक्ष म्हणून sonia doohan काम बघत होत्या.
बर.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा जो इलेक्शनचा पिरियड होता, या इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांना कुठलीही जबाबदारी देण्यात आलेली नव्हती, महाराष्ट्रामध्ये नाही, बाकीच्या राज्यांमध्ये नाही.
हो.
त्यामुळे त्यांना एका प्रकारे राजकीयदृष्ट्या ते 4 महिने देशामध्ये सर्वात मोठी निवडणूक होत असताना, सर्वात मोठी लढाई सुरू असताना त्या विजनवासात होत्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि मला असं वाटतं की त्यामुळंच आता देशातली सर्वात मोठी लढाई जेव्हा चालू होती त्यावेळेलाच आपल्याला काही करता आलं नाही. त्यामुळे आता आपण जरी या पक्षामध्ये थांबलो तरी आपल्याला भविष्यामध्ये काही फार गोष्टी करता येतील याबद्दल त्यांच्या मनामध्ये साशंकता आहे. आणि त्यामुळे त्यांनी sonia doohan यांनी सांगितले की मी स्वतः राजीनामा देणार आहे, पण कदाचित त्यांना त्या आधीच पक्षातून बाहेर काढलं जाऊ शकतं. त्या दोन्ही गोष्टींसाठी आम्ही तयार आहोत अशा पद्धतीने त्यांचं वक्तव्य होतं शेवटच्या ज्याला आपली त्यांच्याशी बातचीत झाली तेव्हा.
हं, हं, हं. हो.
अगदी बरोबर आहे. मात्र sonia doohan यांनी जसं तुम्ही म्हणताय की स्पष्टपणे सांगितलंय की मेरे साथ तो जोक हुआ है क्योंकि 4 महीने तक मुझे कोई काम दिया नहीं गया. त्यांचा जो काही वारंवार आक्षेप होता तो असा होता की आम्हाला काम करायचं आहे, आम्ही एकनिष्ठ आहोत, मात्र आम्हाला काम करू दिलं जात नाही. मात्र त्यांचं बोट होतं ते सुप्रिया सुळेंकडे आणि त्यासोबतच त्यांनी वारंवार असा उल्लेख केला की सुप्रिया सुळेंच्या आजूबाजूचे काही लोक ज्यांनी आम्हाला थेटपणे सांगितलं की तुमची गरजच नाहीये महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या प्रचाराला यायची किंवा कुठल्या कार्यक्रमामध्ये. हे जे 4 लोक त्यांना म्हणायचं आहे, कुणाकडे त्यांनी अंगुली निर्देश केलेला आहे, कोण असू शकतं जे शरद पवारांच्या पक्षामध्ये आहेत, सुप्रिया सुळेंचे निकटवर्ती आहेत आणि त्यांच्याकडून या सगळ्या युवा नेत्यांना कुठेतरी त्रास होतोय?
निश्चितपणे हा खूप मोठा प्रश्न आहे की असे कोण लोक आहेत की ज्यांनी सुप्रिया सुळे यांना अशा पद्धतीनं फीड केलं असं sonia doohan यांचं म्हणणं आहे. तर त्यांना याबद्दल विचारण्यात आलं, मात्र sonia doohan यांनी अशा व्यक्तींची नावं घेण्यास त्यांनी टाळलं ती नावं घेणं. मात्र खाजगीमध्ये त्यांनी काही नावं घेतली, मात्र ती खाजगी कन्व्हर्सेशन मध्ये नावं आहेत. त्यामध्ये सुप्रिया सुळे यांच्या निकट असलेले काही लोक आहेत जे डे टू डे त्यांच्या कामामध्ये त्यांचा सहभाग असतो. महाराष्ट्रामधल्या अनेक ठिकाणी दौऱ्यांमध्ये आपण त्यांना पाहू शकतो, असे लोक आहेत. <laughs> काही लोक असे आहेत की जे त्यांचं ऑफिशियल वर्क बघतात किंवा आपण ज्याला म्हणू शकतो की कार्यालयीन काम बघणारी लोक आहेत सुप्रिया सुळे यांच्या जवळ असलेली, त्यांच्याबद्दलचे त्यांचे आक्षेप होते आणि त्या लोकांनी चुकीच्या पद्धतीचं फिडिंग जे आहे ते नेतृत्वाला केलेलं आहे, सुप्रिया सुळे यांना केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी संतापून काही वेळेला आमच्याशी वर्तन केलेलं आहे जे वर्तन अपेक्षित नाहीये, जे वर्तन राष्ट्रीय नेत्यांकडून अपेक्षित नाहीये, किंवा त्यांचा असा दावा आहे की त्या अशा भाषेत बोललेल्या आहेत ज्या भाषेमध्ये सभ्यपणे जनरली कुणी अशी भाषा राजकीय नेता वापरत नाही इतक्या वरिष्ठ पातळीवरचा. त्यामुळेच मला आश्चर्य वाटतं आहे की सुप्रिया सुळे असतील किंवा शरद पवार असतील, हे एकदम म्हणजे आपल्याला सभ्यता सोडून त्यांनी वर्तन केल्याचं कधीही राजकीय जीवनामध्ये आपण पाहिलेलं नाहीये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते पाहिलेलं नाहीये.
हो.
भाषेचा सुद्धा मर्यादित वापर त्यांच्याकडून केला जातो किंवा मर्यादेनुसार ते बोलण्यासाठी शरद पवार असतील किंवा सुप्रिया सुळे असतील ते ओळखले जातात. ते कधीही पायरी सोडून अशा पद्धतीची टीका सुद्धा त्यांनी केलेली नाहीये. मात्र अशा पद्धतीनं आपल्याच पक्षातल्या युवा नेतृत्वाला अशा पद्धतीनं त्या दावा करतायत की माझ्याशी असं वर्तन झालेलं आहे, ते मला असं वाटतं की धक्कादायक आहे. मला असं वाटतं की सुप्रिया सुळे यांचं जे काही राजकीय करिअर आहे 15-20 वर्षाचं, त्या करिअरमध्ये आतापर्यंत सुप्रिया सुळे यांच्या भाषेबद्दल, त्यांच्या वर्तनाबद्दल अशा पद्धतीची जाहीर तक्रार किंवा अशा पद्धतीचा जाहीर उल्लेख कुणी केलेला नव्हता. तो पहिल्यांदा sonia doohan यांनी केलेला दिसतो आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे अत्यंत गंभीर आहे.
हो.
ज्या पद्धतीच्या वाक्यरचना त्यांनी सांगितली खाजगीमध्ये बोलताना, ती सुद्धा अतिशय धक्कादायक होती.
हम्म हम्म
त्यामुळे विश्वास न बसण्यासारखी होती खरं तर सांगायचं झालं तर.
हम्म हम्म
त्यामुळं खरंच नेमकं काय घडलं आहे sonia doohan आणि supriya sule यांच्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये किंवा त्याच्यामध्ये नेमकं काय त्यांचं संभाषण झालेलं आहे. आता sonia doohan यांचा असा दावा आहे की त्यांच्याकडे काही अशा कॉल रेकॉर्डिंग आहेत ज्यामध्ये त्या बॅशिंग करताना दिसत आहेत, ज्यामध्ये त्यांनी म्हणजे खूप जोराने ओरडून किंवा अदवा तदवा बोलताना दिसत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं. हम्म हम्म
अर्थात त्या कॉल रेकॉर्डिंग त्यांच्याकडे आहेत असा त्यांचा दावा आहे.
हम्म
त्या रेकॉर्डिंग आपण ऐकलेल्या नाहीये, त्यामुळे आपण त्याची पुष्टी सुद्धा करत नाही आहोत.
हम्म
पण अशा पद्धतीचा आरोपच पहिल्यांदा कोणीतरी केलेला आहे. त्यामुळं याच्या आधी सुप्रिया सुळे यांच्यामुळे म्हणजे आम्ही त्यांचे थेटपणे वारसदार नाही आहोत किंवा मी शरद पवार यांचा मुलगा नसल्यामुळं मला अशा पद्धतीची मला तो पक्ष मिळाला नाही ताब्यात, अशा पद्धतीची तक्रार अजित पवार यांनी केलेली होती.
हम्म
आणि sonia doohan म्हणतात की त्या शरद पवार यांच्या कन्या आहेत, त्यामुळे त्यांना अशा पद्धतीनं कदाचित वागण्याची मुभा आहे, अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो एका प्रकारे होताना आपल्याला बघायला मिळतोय.
हम्म
पण मला असं वाटतं की जे काही घडलेलं आहे या दोन व्यक्तींच्या मध्ये, कारण की हा काही पक्षीय वाद असण्यापेक्षा हा मोस्टली पक्ष नेतृत्व आणि त्यांचे नेते यांच्यामधला हा वाद आहे आणि त्यामुळं नेमकं काय घडलंय हे त्याची एक बाजू समोर आलेली आहे, त्याची दुसरी बाजू अद्यापही आपल्या समोर आलेली नाहीये.
हम्म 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 हो.
त्यामुळे ज्या वेळेला दुसरी बाजू समोर येईल त्याच वेळेला हे डिकोड करता येईल की नेमकं यामध्ये काय घडलेलं आहे.
हम्म
कारण sonia doohan असतील, धीरज शर्मा असतील, या सगळ्या मंडळींनी त्या काम करताना पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचे काम करताना किंवा काही वेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत का की ज्याची माहिती अद्याप पब्लिक डोमेनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी दिलेली नाहीये.
हम्म
त्यामुळे आपल्याला आत्ता डिकोड करणं खूप कठीण आहे की नेमकं या दोघांमध्ये काय घडलेलं आहे की जेणेकरून एवढा वाद टोकाला गेला की त्यांनी थेट नाव घेऊन सुप्रिया सुळे यांच्यावरती टीका केली, त्यांच्या भाषेवरती, त्यांच्या वर्तनावरती टीका केली.
हम्म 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 हम्म
आणि मला असं वाटतं की हे अधिक गंभीर आहे. त्यामुळं नेमकी दुसरी बाजू जोपर्यंत या प्रकरणातली समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे थेटपणे या प्रकरणामध्ये काय झालंय हे समजणार नाही आणि ते डिकोड ही निश्चितपणे करणं थोडं कठीण आहे.
हम्म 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 नक्कीच डिकोड करणं तर थोडंसं कठीण आहेच, मात्र sonia doohan यांची प्रतिक्रिया खूप धारदार आहे, थेटपणे आहे. आपण ही प्रतिक्रिया प्रेक्षकांना ऐकूयात, नेमकं त्यांचे काय आरोप आहेत ते आपण जाणून घेऊयात.
देखिए, सबसे पहले मैं मेरी तरफ से एक बात बताना चाहूँगी। मैंने ना तो पार्टी छोड़ी है और ना ही किसी भी पार्टी को, चाहे वो अजीत पवार जी की पार्टी है या कोई भी और पार्टी है, किसी भी पार्टी को ज्वाइन किया है। और रही बात इस चीज़ की कि कल मुझे देखा गया था, देखा तो सुप्रिया ताई को भी गया था जब एमएलए अजीत पवार जी के घर बुलाए गए थे, जब पार्टी का स्प्लिट हुआ था उस समय देखा तो सुप्रिया ताई को भी वहाँ 2 बार गया था। तो क्या उन्होंने अजीत पवार जी की पार्टी ज्वाइन कर ली? तो मैंने कोई पार्टी ज्वाइन नहीं की है और ना ही पवार साहब को छोड़ा है, ना ही NCP को छोड़ा है और ना ही मैं छोड़ रही हूँ। अभी फिलहाल आज तक मैंने पार्टी को नहीं छोड़ा है।
लेकिन मैं आप लोगों के सामने कुछ बातें रखना चाहती हूँ। जिस चीज़ के लिए मैं आई हूँ वो बातों पे मैं आज आपके सामने बात करना चाहती हूँ। धीरज शर्मा हो या और कुछ भी लोग हों, कुछ ऐसे लोग हैं जो पवार साहब से, मेरे जैसे लोग जो पिछले बहुत सालों से पवार साहब के लिए एक निष्ठा से काम कर रहे हैं, सालों साल से काम कर रहे हैं, जो लोगों के लिए किसी भी पवार साहब के लिए किसी भी हद तक जाने को तैयार हैं, मारने मरने तक को भी तैयार हैं। आज वो सब लोग क्यों ऐसा डिसीजन लेने लग गए अचानक से? ना तो किसी की सरकार आई, भाई आज कोई 4 जून नहीं आके चला गया, भाई किसी एक पार्टी की सरकार आ गई हो, कोई एक निर्णय ले लिया हो, ना ही आज कोई ऐसा इलेक्शन चल रहा है कि भाई इलेक्शन चल रहा है किसी एक को डैमेज करने के लिए हमने ये निर्णय लिया हो। मैं आप सब लोग मीडिया के साथियों के माध्यम से और पूरी जिम्मेवारी, खुद एक इस देश की जिम्मेवार नागरिक होने के नाते से और पार्टी में बहुत जिम्मेवारी से इतने सालों तक काम करने के बाद आप लोगों के माध्यम से मैं कुछ क्वेश्चन पूछना चाहती हूँ और कुछ बातें कहना चाहती हूँ। हम सब लोग, चाहे मैं हूँ, धीरज शर्मा है या कुछ और लोग, हमारी पूरी एक निष्ठा, हमारे लिए पवार साहब हमारे लीडर थे, हैं और रहेंगे। लेकिन एक बात मैं कहना चाहती हूँ, माननीय जो हमारी सांसद हैं या वर्किंग प्रेसिडेंट हैं NCP की, पवार साहब की डॉटर, उनकी बहुत इज्जत है, डॉटर होने के नाते से उनकी बहुत इज्जत है, बट मुझे बड़े खेद के साथ कहना पड़ेगा वो हमारी लीडर नहीं बन पाई। Supriya Sule हमारी लीडर नहीं बन पाई और उनकी वजह से या उनके आसपास के कुछ लोगों की वजह से हमारे जैसे जो एकनिष्ठ लोग हैं, जो पवार साहब के लिए कुछ भी कर गुजरने को तैयार हैं, आज भी वो लोग निर्णय ले रहे हैं और पार्टी को छोड़ छोड़ के जा रहे हैं। मैं आप लोगों को बड़ी जिम्मेवारी से कह रही हूँ, मैंने आज तक पार्टी नहीं छोड़ी है, लेकिन जल्द मैं भी पार्टी छोड़ने का निर्णय लूंगी और मैं किसी पार्टी को ज्वाइन नहीं करने वाली। मैं ये भी कह रही हूँ कि आप लोगों को लगे कि प्रोपोगेटेड है और मैं जाके कल अजीत पवार जी को ज्वाइन कर रही हूँ या बीजेपी को ज्वाइन कर रही हूँ या कांग्रेस को या एबीसी कोई भी पार्टी, मैं फिलहाल कोई निर्णय नहीं लेने वाली। मैं यहाँ पूरी एक निष्ठा से बैठी हुई हूँ। पवार साहब के वजह से हम आज तक इतने सालों से, पिछले बहुत सालों से हम किन्हीं बातों की वजह से सफर कर रहे हैं और जो ताई के आसपास के कुछ लोग हैं वो इस समय ऐसा काम कर रहे हैं कि जो काम करने वाले लोग हैं, लीडर लोग हैं, जो लीडर हैं पार्टी के, उनको खत्म करने का काम किया जा रहा है, उनको हटाने का काम किया जा रहा है, उन्हें मजबूर किया जा रहा है पार्टी को छोड़ के जाने के लिए। जो पवार साहब से पिछले 20-20, 25-25, 30-30 सालों से, मैं 10-12 साल से साहब से जुड़ी हूँ, धीरज शर्मा 18-19 साल से पवार साहब से जुड़े हुए थे। और जब हमें अगर पार्टी छोड़नी थी, हमें किसी को नुकसान करना था, हम तब करते जब इलेक्शन चल रहा था, हम तब करते आने वाले टाइम पे जब किसी एक की सरकार आ जाती। हम उस समय पे पार्टी छोड़ रहे हैं या जिस समय पे ये क्लेम कर रहे हैं कि इंडिया अलायंस की 25 से 30 सीट यहाँ पे आने वाली हैं, हम उस समय पे ये निर्णय ले रहे हैं और बड़े खेद के साथ हमें ये निर्णय लेना पड़ रहा है और बड़े खेद के साथ मुझे कहना पड़ रहा है, Pawar साहब हमारे लीडर थे, हैं, हमेशा रहेंगे। वो हमारे देवता थे, हैं, हमेशा रहेंगे। लेकिन उनकी डॉटर की एज अ डॉटर बहुत इज्जत है, बट लीडर बनने में she became terribly failed. उन्होंने अपने आप को लीडर।
sonia duhan यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आतून इतकं दुखावलं गेलेलो आहोत की आता कुठल्या निवडणुका नाही आहेत, निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालेलं आहे, त्यामुळे आम्ही आत्ता बोलतोय, त्यामुळे आमचा असा कुठला उद्देश नाहीये हे बोलण्यामागे, हे ते वारंवार स्पष्ट करतात आणि अर्थात सुप्रिया सुळेंवर त्यांचे थेट आरोप आहेत. आपण पुन्हा एकदा अभिजित सरांकडे जाऊया. सर, ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झालेली आहे, पक्षाची सध्या जी काही अवस्था आहे, खूप कमी नेते त्यांच्यासोबत आहेत जे एकनिष्ठ म्हणता येतील किंवा जे बडे नेते आहेत, बडे चेहरे आहेत, तर ते सगळे पवारांचे साथ सोडून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जरी sonia doohan, धीरज शर्मा हे राष्ट्रीय स्तरावरचे नेते असतील, महाराष्ट्रामध्ये तितके ॲक्टिव्ह नसतील किंवा त्यांचं तितकं मोठ्या स्तरावरचं काम नसेल, जसे प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ या नेत्यांइतके ते जरी मोठे नसतील, तरी ही जी काही नाराजी आणि ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या पाहता सध्याच्या या परिस्थितीमध्ये शरद पवारांना आता आगामी निवडणुकांना सामोरं जायचंय, विधानसभेच्या निवडणुका आहेत, हे सगळं पाहता अशी नाराजी त्यांना किती महागात पडू शकते किंवा ते किती डॅमेज करणारी ठरू शकते कार्यकर्त्यांसाठी, तिथल्या पदाधिकाऱ्यांसाठी, तिथल्या म्हणजे त्यांचं मनोबल त्यामुळे किती खच्चीकरण होऊ शकतं अशा घटनांमुळे?
फार काही परिणाम होणार आहे वगैरे किंवा त्याचा काही अगदीच निवडणुकांवर आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परिणाम होणार आहे अशी काही कुठली गोष्ट नाहीये.
हम्म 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 हम्म
कारण की ही जी सगळी मंडळी आहेत ती राष्ट्रीय स्तरावरती किंवा दिल्लीमध्ये काम करणारी मंडळी होती, इतर राज्यांमध्ये काम करणारी मंडळी होती.
हो हो
त्यामुळं राष्ट्रवादीच्या इथल्या केडरवरती त्याचा काही फार मोठा इम्पॅक्ट होईल अशी काही धारणा मनात बाळगण्याचं काही कारण नाहीये.
हम्म हम्म
हा झाला पहिला भाग.
हम्म
दुसरा भाग आहे की हे किती धक्कादायक आहे. कुठलाही छोटा मोठा कुठलाही पार्टी वर्कर ज्यावेळेला काम करत असतो त्यावेळेला तो त्या नेत्यासाठी महत्वाचाच असतो.
हम्म हम्म
त्यामुळं सुप्रिया सुळेंसाठी असेल किंवा Sharad Pawar यांच्यासाठी असेल, कुठलाही कार्यकर्ता काम करणारा सोडून जाणं हा निश्चितपणे पार्टीला एका प्रकारे काय आपण म्हणू शकतो की थोडं त्यांच्यासाठी अवघड असतं.
हम्म हम्म
पण एक गोष्ट आपल्याला ध्यानात घेतली पाहिजे की यावेळेला पहिल्यांदा कोणीतरी थेटपणे पवार कुटुंबावरती किंवा सुप्रिया सुळेंवरती आरोप करून निघून चाललेला आहे.
हो
तर मला असं वाटतं की ही बाब महाराष्ट्रातल्या काम करणाऱ्या किंवा देश पातळीवर जे लोक युवक चळवळीमध्ये, विद्यार्थी चळवळीमध्ये, जसं sonia doohan विद्यार्थी चळवळीमधून आलेले आहेत, तर तिथं काम करतात, धीरज शर्मा युवा चळवळीमध्ये काम करतात, तर तिथं काम करणाऱ्या लोकांसाठी आणि जे राष्ट्रवादीकडे एक राष्ट्रीय पातळीवरती काम करताना दिल्लीमध्ये इतर राज्यामध्ये काम करताना पर्याय म्हणून बघतात, त्यांच्यासाठी मला असं वाटतंय की तिथे थोडंसं एक अडचणीची गोष्ट ठरू शकते की तिथं अशा पद्धतीनं जर काही कामं होत असतील तर मला असं वाटतं की त्यांना ती थोडी अडचण वाटू शकते की अरे मग या पक्षामध्ये किंवा इथे काम करताना आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये अडचण निर्माण होऊ शकते का, किंवा अशा पद्धतीनं आपल्याला इथं ऑप्शन्स प्रॉपरली क्रिएट करताना, ऑप्शन्स क्रिएट करताना अडचण होऊ शकते का.
हम्म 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 हम्म
पण मला असं वाटतं की त्याऐवजी दुसरा काही राज्याच्या राजकारणावरती परिणाम करणारी गोष्ट आहे असं मला अजिबात सुद्धा वाटत नाही. राज्याच्या राजकारणावरती पण होणार नाही, सत्ताकारणावरती पण होणार नाही, महाराष्ट्रातल्या निवडणुकांवरती सुद्धा याचा मोठा परिणाम होणार नाहीये. त्यामुळं ही बाब आपण म्हणजे काय म्हणू शकतो की ती बाब निग्लेक्ट करू शकतो, निगेट करू शकतो. पण निश्चितपणे एक परसेप्शनसाठी त्याचा परिणाम होईल का, तर परसेप्शन वाईज त्याचा परिणाम होत असतो. एक समज गैरसमज निर्माण होत असतात. तुम्ही एखाद्या राजकीय व्यक्तीच्या किंवा सुप्रिया सुळे यांच्यासारखी जी राजकीय व्यक्ती आहे जी संसदेमध्ये महाराष्ट्रातल्या लोकांचे, त्यांच्या लोकसभा मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न हिरिरीने मांडतात किंवा त्यांच्या बद्दल विश्वास आहे, त्यांच्या नेतृत्वाबद्दल, त्यांच्या नेतृत्वात पुढे काम होणार आहे राष्ट्रवादीचं, आणि त्या वर्किंग प्रेसिडेंट आहे, तर त्यांच्याबद्दल एका पद्धतीनं संशय निर्माण करणारी वक्तव्य ज्याला होतात त्यावेळेला त्याचा परिणाम थोडाफार प्रमाणामध्ये निश्चित होतो. राजकीय मोठा परिणाम या महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादीवरती होईल असं मला अजिबात सुद्धा वाटतं.
अभिजित सर, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी. तर sonia doohan यांनी जे काही मोठे आरोप केलेले आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की सुप्रिया सुळे या माझ्या नेत्या होऊ शकलेल्या नाहीयेत. मी हे दुर्दैवाने सांगते की सुप्रिया सुळे या नेत्या नाही होऊ शकत. त्यांनी एक वाक्य वापरलेलं आहे, फक्त सेल्फी काढून किंवा पार्ट्या करून तुम्ही मोठ्या नेत्या होऊ शकत नाही. त्यामुळे त्यांची जी काही नाराजी आहे ती त्यांनी ठामपणे थेटपणे बोलून दाखवलेली आहे. खरं तर जसं अभिजित सर सांगत होते की थेट राजकारणावर याचा परिणाम होणार नाही, मात्र अजित पवार गटासाठी एक प्लस पॉईंट झालेला आहे किंवा आयतं कोलीतच या सगळ्या प्रकरणामुळे मिळालेला आहे. कारण अजित पवार वारंवार सांगतात की मी शरद पवारांचा मुलगा नाही म्हणून मला अशा प्रकारे म्हणजे वेगळं होण्याची वाट बघायला लागली किंवा वेगळं व्हावं लागलं, तर याला कारण आहे ते म्हणजे मी शरद पवारांचा मुलगा नाही हेच, आणि एक मुलगी असल्या कारणानं सुप्रिया सुळेंना गोष्टी फेवर केला गेला असं देखील सांगायला ते विसरत नाहीत. आता ते जाहीर मंचावर या संदर्भात वारंवार विधानं करतात. त्यामुळे जी काही नाराजी आतापर्यंत अजित पवार बोलून दाखवत होते, आता तीच नाराजी पक्षामधली एक युवा नेते बोलून दाखवते. त्यामुळे अजित पवार गटासाठी कुठेतरी बोलायला वाव आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आधी कोणीही अशा प्रकारची विधानं थेटपणे केलेली नव्हती. पहिल्यांदाच अशा प्रकारे थेटपणे सुप्रिया सुळेंविरोधात बोलताना आपल्याला नेते पाहायला मिळतात. या संदर्भात धीरज शर्मा ज्यांनी कालच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांनी या सगळ्या गोष्टींबद्दल थेटपणे टीका केलेली आहे. त्यांनी शरद पवारांना नेमकं काय सांगितलेलं आहे, नेमकं काय घडलेलं आहे गेल्या काही महिन्यामध्ये, कशा प्रकारे ते पुण्यामध्ये ठाण मांडून होते मात्र त्यांना काही संधी मिळाली नाही, या सगळ्या संदर्भात ते बोललेले आहेत कालच्या जाहीर मंचावरून. काय म्हटले धीरज शर्मा ते आपण पाहूयात.
दादा को फिर से धन्यवाद करता हूं. दादा, पिछले 2-3 महीने से मैं मंच पाने के लिए क्योंकि देश का सबसे बड़ा चुनाव चल रहा था, एक राष्ट्रीय अध्यक्ष के तौर पे मैं चाहता था कि अपनी पार्टी के विचार रखूं, अपनी पार्टी के लिए प्रचार करूं, लेकिन 3 महीने से मुझे कोई भी मंच नहीं दिया जा रहा था। 40 दिन से महाराष्ट्र के पुणे में बैठने के बावजूद बार बार मैं अपने लीडर्स को रिक्वेस्ट करता था कि हम लोग सारी हमारी टीम अपनी पार्टी के लिए काम करना चाहती है, लेकिन वो कहते थे कि अभी आप लोगों की यहाँ पे ज़रूरत नहीं है, अभी इस चुनाव में आपको यहाँ पे अभी बाहर के लोगों को यहाँ पे आके चुनाव प्रचार प्रसार करने की ज़रूरत नहीं। जिस पार्टी को हम 20 साल से अपना परिवार मान के काम कर रहे थे, वो पार्टी के सीनियर लीडर अगर ये इस तरीके की बात करेंगे कि बाहर का करके एड्रेस करेंगे, ये किसी भी पार्टी के सदस्य के लिए बहुत दुखद है। हमने इस पार्टी को हमेशा अपना परिवार और आदरणीय पवार साहब को हमेशा अपना भगवान मान के हमने काम किया। पवार साहब के लिए आज भी हमारे दिल में आदर है, वो हमेशा हमारे लिए देवता स्वरूप रहे थे, रहेंगे और हमेशा उनके लिए वो आदर हमारा रहेगा। और उन्हीं की कार्यकुशलता देखते हुए युवाओं को जो सम्मान दिया, हमारे लिए सबसे बड़ी बात है। बहुत सारे हमारे ऐसे साथी थे, दादा हमने भी कभी ना ऐसी कोई ख्वाहिश की कि हमें टिकट दे दीजिए, हमारे को सारी चीज़ें, हम संगठन में बहुत डेडिकेटेड लगे रहे। सिर्फ हम इतना कहते थे कि कम से कम अगर हम आपके पूरी पार्टी के साथ खड़े रहे तो कम से कम हमें सम्मान जरूर दीजिए। अगर स्वाभिमान को हमारे ठेस पहुंचाई जाएगी तो किस विश्वास के साथ में हम पार्टी के लिए काम कर सकते हैं। दादा ने हमें वो सम्मान दिया, आदरणीय प्रफुल्ल पटेल साहब ने, जिन्होंने हमेशा मुझे एक गाइडेंस दिया, मार्गदर्शन दिया। तटकरे साहब, आज की जो मैं पार्टी अपनी देख रहा हूँ वो एक नेशनल विजन के साथ काम कर रही है। हम लोगों ने अरुणाचल प्रदेश में चुनाव लड़ाया, हमने उड़ीसा में चुनाव लड़ाया, हमने हिमाचल में चुनाव लड़ाया। मुझे लगता है कि आज जिस तरीके से राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा पवार के नेतृत्व में, प्रफुल्ल पटेल साहब के नेतृत्व में, आदरणीय सुनील तटकरे साहब के नेतृत्व में मजबूती से काम कर रही है, हमें लगता है कि हमारा भविष्य इस पार्टी में सुरक्षित है और ये पार्टी हम जैसे युवा कार्यकर्ताओं को आगे मजबूती प्रदान करेगी। हम सब अपने भविष्य को दाव पे लगा के हमने पूरी ताकत से काम किया, लेकिन सम्मान ना मिलने की वजह से, हमारे को अपना भविष्य उधर महाराष्ट्र के बाहर ना दिखने की वजह से हम लोगों को ये निर्णय लेना पड़ा।
आज मैं
धीरज शर्मांनी देखील जोरदार आरोप केलेला आहे. शरद पवार यांच्या पक्षामध्ये कशा प्रकारे त्रास देण्यात आला आणि कुठल्या कारणांसाठी मी पक्ष सोडलेला आहे हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता sonia doohan या देखील पक्ष सोडण्याच्या मार्गावर आहेत, मात्र मी कुठल्या दुसऱ्या पक्षात जाणार नाही हेही ते सांगतायत. त्यामुळे आता त्या नेमकं काय करतात हेही बघावं लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या आरोपांवर supriya sule आणि शरद पवार यांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे हे दोन्ही नेते आता या संदर्भात काय बोलतात, या टीकेला कसं उत्तर देतात हे देखील आपल्याला बघावं लागेल. अर्थात तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, सुप्रिया सुळेंविरोधात जे आरोप करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया देखील कमेंट करून तुम्ही आमच्यापर्यंत नक्की पोहोचू शकता. मात्र आम्ही या लाईव्हमध्ये इथेच थांबतो. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.